शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी चटपटीत भेळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथं भेळ बनवण्यासाठी मी इथे मुरमुरे घेतलेले आहेत. इथे आईनी जे मुरमुरे आहेत त्याला ना थोडंसं मीठ आणि हळद टाकून गरम केलेले आहेत. आता ह्याच्यात आपण कांदा टाकू, टोमॅटो आणि कैरी. आता इथे आपण तिखट डाळ टाकणार आहे, थोडीशी तिखट बुंदी आणि खारे शेंगदाणे आणि थोडीशी बारीक शेव. तर आता आपण ह्याच्यात आपला भेळचा सिक्रेट मसाला जो आहे तो टाकणार आहे. ह्याची रेसिपी आपण चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही जर अजून बघितली नसेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. छान अशी चव येण्यासाठी आपण ह्याच्यात चाट मसाला टाकणार आहोत. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आता इथे जे आपण सिक्रेट मसाला टाकलेला होता त्याच्यात ऑलरेडी आपण मिरची जी आहे ती ॲड केलेली होती, म्हणून इथे मी मिरची टाकत नाही आहे. जर तुम्हाला तिखट हवी असेल तर तुम्ही इथे मिरची ॲड करू शकता. हे सर्व आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे मी कैरी टाकलेली आहे. तुमच्याकडे जर कैरी नसेल तर तुम्ही इथं थोडासा लिंबाचा रसही टाकू शकता. इथे आपली मस्त अशी चटपटीत भेळ जी आहे ती तयार आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण ह्याच्यात गार्निशिंगसाठी थोडीशी बारीक शेव जी आहे ती टाकणार आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी तिखट डाळ जी आहे ती टाकणार आहे आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपली मस्त अशी चटपटीत भेळ जी आहे ती बनवून तयार आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून पहा आणि बनवून झाल्यावर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.